नमस्कार. मीराला भली मोठी हारांची ऑर्डर मिळालेली असते. ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी आता मीराला जास्तीत जास्त माणसांची गरज असते. त्यासाठी मीरा आता जवळच्याच बायका शोधत असते हार बनवण्यासाठी. आता त्यातल्या काही बायकांना हार बनवायचा अनुभव नसतो, पण तरीही मीरा त्यांना आपल्या पद्धतीने सोपी ट्रिक शिकवत असते की तुम्ही अमुक करा, तमुक करा. आणि अशातच आता काही बायका मीराच्या दुकानात जमलेल्या असतात. त्या आता मीराला हार बनवण्यासाठी मदत करत असतात. आता हे सगळं लांबून मीराच्या सासूने म्हणजेच निरूपाने पाहिलेलं असतं आणि तिच्या पोटात दुखू लागतं. ती स्वतःशी बोलत असते, ही फुलवाली तर एक एक पाऊल पुढे टाकत आहे. असंच जर होत राहिलं तर एके दिवशी ही फुलाच्या दुकानाऐवजी फुलाचा मॉल काढेल आणि हिच्याकडे तर भली मोठी संपत्ती येईल, स्वतःची गाडी, स्वतःचं घर, बँक बॅलन्स. पण माझ्या पंकजचं काय, माझ्या देविकाचं काय, असा विचार निरूपा करत असते. आणि अशातच आता निरूपाने ठरवलेलं असतं, काही झालं तरी ही फुलांची ऑर्डर पूर्ण झाली नाही पाहिजे. ही जी मीरा आहे ही तोंडघशीच पडली पाहिजे. यासाठी आता निरूपा काहीतरी डाव आखत असते. इकडे आपण पाहतोय आता हा जो विक्रांत असतो, रियाचा बाप, हा देखील सत्याला आणि मीराला कायमस्वरूपी डावलण्यासाठी काहीतरी प्लॅन आखत असतो. शेवटी त्याला कळून चुकलेलं असतं की भली मोठी ऑर्डर या मीराला मिळाली आहे आणि या मीराला मिळालेली ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मीराला एक ट्रक हवा आहे, ज्या ट्रकमधून ही सगळी ऑर्डर योग्य ठिकाणी पोहोचवली जाईल. आता तो ट्रक अवेलेबल या विक्रांतने करून दिलेला असतो त्याच्या एका मित्राचा, आणि याबाबत मीरा आणि सत्याला काहीच माहिती नसतं. त्यामुळे आता मीरा आणि सत्या त्या बनवलेल्या भली मोठी ऑर्डरला त्या ट्रकमध्ये शिफ्ट करतात आणि त्यानंतर ट्रक थेट त्या ठिकाणी पाठवला जातो. मीरा आणि सत्या मागून इकोने थेट त्यांच्या ऑर्डर ठिकाणी पोहोचत असतात, पण मध्येच या विक्रांतच्या माणसाने हा ट्रक गायब केलेला असतो आणि आता मीरा सत्या त्या ठिकाणी पोहोचतात, पण आपला ट्रकच पोहोचलेला नाहीये हे जेव्हा त्यांना कळतं त्यावेळेला मीराला खूप मोठा धक्का बसतो. मीरा म्हणत असते, अहो हे कसं शक्य आहे, आपण तर ट्रक याच ठिकाणी पाठवला होता ना. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू काळजी करू नकोस, तू कुठंतरी नाक्यावर ट्रक थांबला असेल चहा बी पिण्यासाठी, नको काळजी करूस, थोड्याच वेळात ट्रक पोहोचेल, हवं तर तू त्या ट्रक ड्रायव्हरला फोन कर. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मी आत्ताच्या आत्ता फोन करते. मीरा लगेचच आता त्या ट्रक ड्रायव्हरला फोन करते.
पण काही केल्या तो ट्रक ड्रायव्हर फोन उचलत नसतो. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, अहो तो ट्रक ड्रायव्हर फोन उचलतच नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, थांब, तो ट्रक ड्रायव्हर ट्रक चालवत असेल, आपण त्याला डिस्टर्ब करायला नको. आणि अशातच आता 15-20 मिनिटं अर्धा तास झालेला असतो, पण अजूनही त्या ट्रक ड्रायव्हरचा ना समोरून कॉल आलेला असतो ना ट्रक त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. आता सत्याला देखील कळून चुकलेलं असतं, दाल में कुछ काला है, आता काहीतरी केलंच पाहिजे. लगेचच आता सत्या त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या सगळ्यांना फोन लावतो आणि म्हणत असतो, अमुक अमुक नंबरचा ट्रक तुम्ही कुठे पाहिलात का? त्यावर सत्याचे काही मित्र म्हणत असतात, हो या ठिकाणाहून ट्रक तर पुढे गेलाय, पण त्याचा पुढे काही पत्ता नाही. आणि अशातच आपण पाहतोय सत्या ज्या ठिकाणी आता उभा असतो त्या ठिकाणी विक्रांत आलेला असतो आणि विक्रांत सत्याकडे बघून हसत असतो. विक्रांत हसतोय हे पाहून सत्याच्या लक्षात आलेलं असतं की हे सगळं या नालायकानेच केलं असेल. त्यावर लगेचच आता सत्या विक्रांतची कॉलर धरतो आणि बोलू लागतो, काय रे नालायका, तू हसतोयस का? त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, तुला काय वाटलं रे बेवड्या, भली मोठी हारांची ऑर्डर तुम्ही पूर्ण कराल काय? मी तुला कधीच त्या हाराच्या दुकानामध्ये सक्सेस होऊ देणार नाही. त्यावर लगेचच आता सत्याच्या लक्षात आलेलं असतं की या ट्रक गायब होण्यामागे विक्रांतचा हात आहे. आणि अशातच आता सत्याने मागचा पुढचा विचार न करता थेट भर रस्त्यामध्ये विक्रांतला तोड तोड तुडवायला सुरुवात केलेली असते. विक्रांत म्हणत असतो, ए बेवड्या, माझ्यावर हात उचलू नको. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, नालायका, तुझी हिंमतच कशी झाली ट्रक गायब करायची? मला माहिती आहे ट्रक तूच गायब केलाय. त्यावर विक्रांत म्हणत असतो, तुझ्याकडे काही पुरावा आहे का मी ट्रक गायब केल्याचा? त्यावर सत्या म्हणत असतो, मला तुझ्याकडून कोणत्याच पुराव्याची गरज नाहीये, मला माहिती आहे तुझं हे आसुरी हास्य आहे ना, त्याच्यावरूनच कळतंय की ट्रक तूच गायब केलाय. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, हो हो मी गायब केलाय ट्रक, बोल काय करणार आहेस तू? त्यावर मात्र सत्या आणखीनच कुत्र्यागत या विक्रांतला तुडवायला सुरुवात करतो आणि शेवटी जवळच असलेल्या एका दोरखंडाने बांधतो आणि म्हणत असतो, अशा बांधलेल्या अवस्थेत आता तुला रस्त्याच्या मध्यभागीच टाकतो, म्हणजे कसं आहे, एखादी गाडी येऊन तुला डायरेक्ट उडवेल. त्यावर विक्रांत घाबरतो आणि म्हणत असतो, ए बेवड्या, असं काही करू नको, मरेन ना मी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बोल मग कुत्र्या, कुठं लपवलायस ट्रक?
त्यावर नाईलाजास्तव आता त्या विक्रांतला गप गुमान सांगावं लागतं की अमुक अमुक ठिकाणी ट्रक आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता तुझ्या माणसाला कॉल कर आणि ट्रक ज्या ठिकाणी पोहोचवायला सांगितलं आहे त्या ठिकाणी पोहोचव म्हणा. त्यावर विक्रांत लगेचच आपल्या माणसाला कॉल करतो आणि म्हणत असतो, अरे बाबा, ट्रक जिथे कुठे असेल तिथनं लगेचच ज्या ठिकाणी ऑर्डर पूर्ण करायची आहे तिकडे पोहोचव. त्यावर लगेचच आता ट्रक ड्रायव्हर आपलं काम सुरू करतो. इकडे सत्याने विक्रांतला आणखी तुडवलेलं असतं. आता ही बातमी रियापर्यंत पोहोचते आणि रिया लगेचच त्या ठिकाणी पोहोचते. रिया स्वतःच्या बापाला म्हणत असते, आणखी किती नालायकपणा करणार आहेस तू? तुला बघवत नाही का माझं सुख? तू असा बाप निघशील ना कधीच मला वाटलं नव्हतं. अरे हा नालायकपणा सोड, आता चांगलं वागायला शिक. त्यावर विक्रांत म्हणत असतो, मी तुझ्या वाटेला जात नाहीये, मी त्या बेवड्याच्या वाटेला जातोय ज्याला मी कधीच सुखी पाहू शकत नाही. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, पण मी माझ्या मीरा वहिनीला सत्यादादाला नेहमी सुखात पाहू इच्छिते. तू जर पुन्हा माझ्या घराकडे वाकड्या नजरेने पाहशील ना, लक्षात ठेव डॅड, कुत्र्यागत अवस्था करीन तुझी. पोलिसात तक्रार करीन की आमच्या घराविरुद्ध नेहमी आग ओकतोस तू. त्यावर विक्रांत म्हणत असतो, खरंच माझ्या पोटी जन्मलेली मुलगी माझ्याच विरोधात जाईल असं कधी वाटलं नव्हतं. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो मला सुद्धा असंच वाटलं होतं की एकेकाळी तू सुधारशील, पण तू सुधारायचं नावच घेत नाहीयेस, तू तर नालायक सारखाच वागतोयस. आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता मीराने ऐन टायमाला तो ट्रक आल्यामुळे ती ऑर्डर पूर्ण केलेली असते आणि मीरा आता खूपच खुश असते. त्या ऑर्डरचे खूपच पैसे मीराला मिळालेले असतात. पण हे सगळं नेमकं कसं घडलं हे आता मीराने सत्याला विचारल्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू, या सगळ्यामागे तो नालायक विक्रांत होता, त्याला कुत्र्यागत हाणली आणि गपचूप त्याच्याकडनं सगळं वदवून घेतलं. त्यावर आता मीरा म्हणत असते, खरंच हा माणूस कधी सुधारेल ना काही सांगता येत नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, खरं सांगू का, असली माणसं सुधारत नसतात, यांना वेळोवेळी चांगलेच फटके द्यावे लागतात आणि मगच यांचं डोकं ठिकाणावर येतं. इकडे आपण पाहतोय आता जेव्हा निरूपाला कळतं की या सत्या आणि मीराची ऑर्डर सक्सेस पूर्ण झाली आहे, त्यावेळेला निरूपालाही आता खूप दुखत असतं पोटात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.